नमस्कार, आपण पाहताय Sangli News. रणजित पाटलांच्या धरणे आंदोलनाला पहिले यश. निरंक असणारी बहुमजली इमारत यात्रा कमिटीच्या नावावर. विट्याचे ग्रामदैवत नाथबाबा यात्रा कमिटीच्या जमिनी परत मिळवण्यासाठी केलेल्या धरणे आंदोलनाला आज पहिले यश मिळाले. बक्षीस दिलेल्या तालमीच्या जागेत असणाऱ्या टोलेजंग इमारतीचा उतारा थेट भैरवनाथ यात्रा कमिटीच्या नावावर झाला. नावावर झालेला उतारा घेऊन रणजित पाटील यांनी नाथ मंदिरात जाऊन नाथबाबाच्या चरणावर ठेवला आणि नाथबाबाचा आशीर्वाद घेतला. प्रशासनाने घेतलेल्या निर्णयाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी रणजित पाटील व सहकाऱ्यांनी विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून एकमेकांना साखर भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी नाथबाबाच्या नावानं चांगभलच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तसेच याप्रसंगी रणजित पाटील यांनी बोलताना, मी नाथ मंदिरात घेतलेल्या शपथेला पहिले यश मिळाले आहे. माझ्या जीवात जीव असेपर्यंत नाथबाबाच्या जमिनी व जागा त्याच्या नावावर करण्यासाठी लढणार आहे. 12 वर्षांपासून मायणी रोडवरील तालमीच्या जागेत नोंद नसणारी इमारत पुन्हा एकदा यात्रा कमिटीच्या नावावर होण्यासाठी मी गेल्या 4 वर्षांपासून लढत होतो. तसेच जुन्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष सदाशिवराव पाटील यांच्या आरोपांना उत्तर देताना रणजित पाटील यांनी, मी ह्यामध्ये कुठेही राजकारण केले नाही आणि करणारही नाही. फक्त विटेकर व नाथबाबाला न्याय देण्यासाठी मी लढणार असल्याचे सांगितले. मी स्वर्गीय विठ्ठलाबा पाटील यांचा नातू असल्याने माझी नैतिक जबाबदारी आहे की नाथबाबाच्या जमिनी व कमिटी वाचवण्यासाठी मी लढा उभा केला पाहिजे. त्यामुळेच मी हा लढा उभारला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात बोलताना स्वर्गीय विठ्ठलाबा पाटील यांचे नातू रणजित पाटील.
आज या विटेकर नागरिकांना व नाथ भक्तांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण चौकात जमलेलो आहोत. आम्ही जवळजवळ 3-4 वर्ष झालं ज्या लढ्यासाठी लढत आहे, त्या लढ्यामधली आज पहिली पायरी आम्हाला विजयी झालो. या ठिकाणी जे 4 गुंठ मायणी रोडला जी जागा आहे, त्या जागेमध्ये जी बिल्डिंग उभा होती, जवळजवळ 12 वर्ष झालं त्या बिल्डिंगचं कुठेही नोंद नव्हती. ती आज बिल्डिंग या ठिकाणी श्री भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष या नावाने या ठिकाणी नोंद झाली आणि आज आमचा पहिला विजय झाला. आपल्या विटेकर नागरिकांचा, नाथ भक्तांचा पहिला विजय झाला. आज दुपारी मी मान्य अध्यक्षांची पत्रकार परिषद पाहिली.
त्यामध्ये त्यांनी बरेच आमच्यावर आरोप केले की यामध्ये राजकारण आहे, यामध्ये राजकारणाचा वास आहे. तर भाऊ, मी सांगू इच्छितो, ही लढाई फक्त या नाथ अष्टमी कमिटीसाठी आणि नाथाच्या जमिनी वाचवण्यासाठी आमची आहे, या सर्व जनतेची आहे. आम्हाला यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही आणि राजकारण करायचं त्यावेळी 100% राजकारण करीन, त्यात काय मला कुणाचं मागं पुढं बघायची गरज नाही. माझ्या गेल्या 3 पिढ्या या राजकारणातच आहेत. 40 वर्ष माझ्या घराण्यानं नगराध्यक्ष पद भोगलेलं आहे, भूषवलेलं आहे आणि बरीच कामं केलेली आहेत. आम्ही कधी या गावाचं वरबडून खाल्लं नाही आणि कधी कुठलं देवाचंही वरबडून खाल्लं नाही. भाऊ, मी माझी सांगायची तुम्हाला तळमळीने इच्छा आहे, आम्ही कधी भावाचं खाल्लं नाही, गावाचं खाल्लं नाही आणि कधी देवाचंही खाल्लं नाही. ही फक्त आमची तळमळ आणि माझी नैतिक जबाबदारी आहे. या विट्याचा पाटील म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की या नाथ मंदिराच्या, नाथ यात्रा कमिटीच्या सर्व जागा वाचवणे व त्या देवाच्या चरणी अर्पण करणे, एवढीच आमची या ठिकाणी आमचा लढा आहे. आणि यामध्ये कुठल्याही राजकीय वास आहे तर मला कधीही तुम्ही दाखवा, मी नाथ बाबाची शपथ घेऊन सांगतो, फक्त हा लढा माझा हा नाथ अष्टमीची जागा, यात्रेची जागा वाचवण्यासाठी आहे. आणि मी नाथ भक्तांना लिंबखाण्याच्या दिवशी देवळामध्ये म्हटलं होतो की मी जोपर्यंत तुमच्या चरणी या जमिनी आणून ठेवत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत मी या नाथ अष्टमीच्या कमिटीच्या जागा वाचवण्यासाठी मी लढत राहणार. लाटकर तात्या जिथे असतील तिथं त्यांना खरंच आनंद झाला असेल की हे नाथबाबाची जमीन आपण ज्या कारणासाठी दिली होती त्या कारणासाठी या ठिकाणी वापर होत नसला तरी ही जमीन ही नाथबाबाच्या नावाने आज या ठिकाणी नोंद झाली. तसेच तुम्ही जे म्हटला 45 गुंठ जागा ही आम्ही कशा पद्धतीने सरकारकडून घेतली, तर भाऊ मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही जर ही जागा खरंच यात्रा कमिटीसाठी घेतली असती तर आज तुम्हाला खरंच गावानं डोक्यावर घेतलं असतं आणि तुमचा गवगवा केला असता. परंतु तुम्ही ही जागा त्याचं तुकडे करून तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी तुमच्या कॉलेजसाठी घेतली, ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे.
Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.